ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आपण श्री साईनाथ ललित चरित्रामधल्या कथा ऐकतो आहोत. आजची कथा आहे शृंगाराऐवजी भक्तिरसाची माथवडी दासगणूंच्या काव्यात यासाठी श्री बाबांनी करविली. शृंगाराऐवजी भक्तिरसाची माथवणी दासगणूंच्या काव्यात यासाठीच श्री बाबांनी करविली. आईला आपल्या तान्ह्या लेकराच्या भावना सहजपणे कळतात. त्यांच्या मनाच्या इच्छा, आकांक्षा, हर्ष ती सहजपणे जाणू शकते. निसर्गाचेही असेच असू शकते काय? आपल्या तान्ह्या मनाचे लळे माय आनंदाने पुरवते. आपल्या तान्ह्या मनाचे लळे माय आनंदाने पुरवते. त्याचप्रमाणे मानवी मनाचे सर्व लळे निसर्ग पुरवीत असेल काय? श्रीराम हे लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वांना प्रिय असणारे दैवत. या दैवताचे गुणगान अडाणी आयाबायांपासून प्रतिभावान महाकवींपर्यंत सर्वांनी केले. हा श्रीराम आपल्यातीलच एक मानून त्यांचे चरित्र मोठ्या प्रेमाने आज अनेक शतके गायले. त्या श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा करताना सर्वांच्याच अंतःकरणास प्रेमाचे भरते यावे यात नवलते काय? निसर्गही त्यावेळी मानवी भावनांशी समरस झालेला आहे. वृक्षावृक्षांवरती लाल कोवळे नाजूक नवपल्लव डुलत आहेत. आंब्या आंब्याच्या कोकिळ पूजन सुरू होत आहे. आंब्या आंब्यांवर कोकिळ पूजन सुरू होत आहे. स्वच्छ निरभ्र नील आकाशाचा मांडव श्रीरामाच्या जन्मोत्सवानिमित्त निसर्गाने घातला आहे. अण्णासाहेब दाभोळकर फिरून आले तेव्हा त्यांना भासले की सबंध शिर्डी गावच राम जन्मोत्सवाच्या आनंदाने आज भारलं आहे. जिकडे पाहावं तिकडे केळीचे खुंट दिसत आहेत, आंब्याचे डहाळे दिसत आहेत, रांगोळ्या दिसत आहेत. नवीन पोशाख घालून आनंदी मनाने स्त्रिया, पुरुष, मुले वावरत आहेत. मशिदीचे वैभव आज विशेषतः खुलून दिसत आहे. निमोणकर आणि दामू अण्णा यांच्याकडील निशाणे नववर्षाच्या सुरुवातीसच आज डौलदार गुढ्यांप्रमाणे तडपत आहे. एक उच्चसा बांबू आणि काही रंगीत वस्त्रे आपल्या अल्पसामुग्रीवर समता आणि शांती याचा दिव्य संदेश देणारे हे दोन ध्वज आज तयार करण्यात कोंडाजी, गबाजी आणि तुकाराम या सुतार बंधूंचे वंश परंपरागत कसब भक्तीच्या भावनेमधून मोठे लीलया प्रकट होत आहेत.
ज्या सहा हातांनी मशिदीच्या जीर्णोद्धाराच्या कामी तहान भूक झोप विसरून जीव प्राण ओतून अहोरात्र बाबांची सेवा केली, त्याच हातांना श्री बाबांची ही निशाणे सजवण्याचे भाग्य लाभले. त्या तिघा बंधूंचे दार हे हरिद्वार झाले. त्या हरिद्वारातून ही गंगा जी गंगा निघाली ती वाजत गाजत मशिदीच्या अंगणात श्री बाबांच्या पायाशी येऊन थांबली. निशाणाच्या रूपाने आनंदाने डोलू लागले, झुलू लागले. आज दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सव. या जन्मोत्सवासाठी किती दूर दूरचे भक्त आले आहेत, किती तऱ्हांनी आपली सेवा येथे सादर करत आहेत. कोणाला चित्रकला अवगत आहे, कोणाची गायनी कला अवगत आहे, कोणी कीर्तन भजन निरूपण यात प्रवीण आहे, कोणाची कसबी बोटे सतार सारंगी दिलरुबा यांच्यावरून हळुवार फिरताना नाद ब्रह्म निर्माण करणारी आहे. ज्या श्रीरामाने हा सुंदर देह दिला, मन दिले, बुद्धी दिली, विद्या आणि कला दिली, त्यांच्या सेवेकारणी त्यांच्या यातील काही अंश तरी लागो अशी सर्वांच्या मनाची तळमळ, तिच्या पूर्तीसाठी सर्वांचे येथे येणे. ज्याला विद्या कला कसब यातील काहीच लाभले नाही ते मोठ्या प्रेमाने शरीर कष्टाची कामे करीत आहेत. पाणी भरणे, लाकडे फोडणे, पानं मांडणे, वाढणे, उष्टी काढणे, भांडी घासणे ही कामे ते हसत खेळत करीत आहेत. या विश्रामधाम श्रीरामाला ही सेवा सकीर्तनाहूनही प्रिय आहे, संकीर्तनाहूनही प्रिय आहे हे मनोमन त्यांनी जाणले. भिक्षेसाठी बाबा आता गावात गेले आहेत. काका महाजनी वाड्यात येऊन तेवढ्या गर्दीतही बाबांच्या लीलांची बैठक जमवून आपण साजऱ्या केलेल्या पहिल्या राम जन्मोत्सवाची हकीकत खुलवून सांगत आहेत. म्हणत आहेत, बाबांचा स्वभाव मोठा हौशी, उत्सवप्रिय. अजाण मुलांनी भातुकलीचा खेळ मांडून त्यात बाहुलीचे लग्न करताना वरमाई, भटजी, ताशेवाले इत्यादी भूमिका हौसेने कराव्यात तसा. उत्सवाची मूळ कल्पना गोपाळराव गुंडांची, पण ती उचलून धरली माधवराव, तात्याबा इत्यादी ग्रामस्थांनी. ते म्हणाले, जत्रा काय, उरूस काय किंवा मेळावा काय, तुम्ही काहीही नाव द्या, अर्थ तोच. पण खरी अडचण अशी की आपल्याला सरकारची लेखी परवानगी काढावी लागणार. ती कशी मिळणार? तात्याबा आणि माधवराव डोक्याला हात लावून संचित होऊन बसले होते.
गोपाळराव गुंड सरकार दरबारी पोहोचले. ते म्हणाले, त्यात काय एवढं विशेष आहे, मी देतो एक अर्ज लिहून. त्यावर ग्रामस्थांच्या सह्या घेऊन अर्ज वर कलेक्टर साहेबांकडे पाठवला की झालं, आपले काम संपले. मग पुढचे काम बाबा पाहून घेतील. पण बाबांचा स्वभाव दूरदर्शी पित्यासारखा. मुलाने मागितले आणि ते त्याला सहजासहजी मिळाले असे कधीच व्हायचे नाही. साहजिकच कामात अडथळा आला. तशी परवानगी देता येत नाही असे वरून उत्तर आले. नगरला जाऊन कलेक्टर कचेरी समक्ष चौकशी केली तेव्हा कळले की बाबांचे भक्त म्हणवणारे गावातीलच एक लेखणी बहादर कुलकर्णी या कामी आडवे आले आहेत, आडवे पडलेले आहेत. त्यांनी आपल्या डोक्यानेच एक शक्कल लढवली आहे. ती म्हणजे या गावात एक जत्रा भरवण्याची परवानगी दिल्यास दोन जमातीत जातीय तेढ माजून दंगे धोपे होण्याची शक्यता आहे. अर्थात पुन्हा अर्ज विनवण्या करण्यात आले. सर्व ग्रामस्थांच्या सह्या घेऊन या गावातील सर्व जमातीत अत्यंत सलोखा आहे, तो आणखीन वाढावा यासाठीच हा प्रयत्न आहे, अशी वकिली कारणे आली. एवढे झाल्यावरती सरकार पाहणी येऊन गेली. पूर्ण खात्री पटल्यावर मगच काही अटींवरती परवानगी मिळाली. हा चैत्र महिना सर्वांच्याच सोयीचा. शेतीची कामेही तशी फारशी नाही, फार काही नाही, तशी काही नाही. आणि शहरातील लोकांनाही पाऊस, पाणी, थंडी, वारा, नदीचा पूर असे अडथळे नाहीत. या दिवसात हवा, पाणी वगैरे उत्तम. साहजिकच उरूस सुरू झाला. उरूस म्हटला की तेथे कुस्त्यांचा फड आला, बैलगाड्यांच्या शर्यती आल्या, सेवा मिठाईची, कापडा चोपडांची दुकानं आली, फिरते पाळणे आले, हौस मौज, खरेदी विक्री सर्व काही आलं. उरुसाला मस्जिद, दर्गा, पीर, फकीर अशा गोष्टी लागतात. बाबांच्या ठिकाणी हे सर्वच. त्यांचे वास्तव्यही मशिदीतच. मशिदीतील ताजा गुडघे टेकवून फकीरांनी स्वच्छ मोकळ्या आवाजात पडलेली कलमे, अल्लाह अकबरची दिलेली बांग, हे सर्व पाहून मुसलमानांनी म्हणावे साक्षात महम्मद पैगंबरच बाबांच्या रूपाने पुन्हा अवतरले आहेत. पण हिंदूंना दिसावे हे चित्र दृश्य वेगळेच. एक मंदिर, तिथे भिंतीवरती श्रीराम जयराम जय जयराम असे लिहिलेले. ओमची आकृती मोठ्या रेखीवपणे वर रेखलेली. श्रीरामाचा एक सुंदर फोटो तेथे लावलेला. समया, उदबत्त्या, घंटा, शंख, धुनी यामध्ये रामनामाची धून अखंड सुरू असलेली. त्या वातावरणात तो कमलनयन अजानुबाहू मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम बाबांच्या रूपाने प्रसन्न चित्ताने बसलेला आहे. आनंदाने मधून मधून मान डोलवीत आहे. उरूस चैत्रात साधारणपणे रामनवमीच्या आसपास ही संधी साधून उरुसाच्या आधीच एक दिवस मी शिर्डीस गेलो.
बाबांची पूजा, आरती, चावडी, मिरवणूक यातील आनंद दसरा दिवाळीप्रमाणेच लुटे. असाच एका उरुसासाठी मी आलो. या साठ्यांच्या वाड्यात उतरलो. बाबा लेंडीवरून परत आले तसं पूजेचं साहित्य घेऊन मशिदीकडे निघालो. तोच कोणीशी मला हाक मारली, काका, काकासाहेब जरा थांबा. मी मागे वळून पाहिले तर बाबांचे एक परमभक्त कृष्णाशास्त्री भीष्म मशिदीतच निघालेल्या मला थांबवीत होते. भीष्म एका खांबाशी उभे. काही एक विचार त्यांच्या मनात दीर्घकाळ घोळत असावा, पण तो विचार बोलावा की नाही असे त्यांना वाटत असावे, कारण खांब सोडून माझ्याजवळ ते आले तेही द्विधा मनस्थितीतच. नंतर खाजगीत बोलावे तसे, पण आनंद निर्भर स्वरात ते म्हणाले, काका, उद्या रामनवमी. माझ्या मनात एक सुंदर विचार येतो आहे, तो असा की उद्या आपण मशिदीत राम जन्मोत्सवाचा उत्सव साजरा केला तर तुम्हाला कसा वाटतो आहे हा विचार? अनायसेच आपणास उरूसची संधी मिळत आहे म्हणून विचारतो. भीष्मांच्या मनात उत्कंठा, त्यांचा उत्साह, आतुरता ध्यानी घेऊन मी म्हणालो, विचार खरोखरच फार चांगला आहे, पण बाबांचा होकार मात्र मिळाला पाहिजे. तो मिळाला की कार्याला काय उशीर. तथापि एक अडचण असणारच आहे, ती म्हणजे कीर्तनासाठी हरिदासाची. येथे खेडेगावी आयत्या वेळी हरिदास कुठून मिळणार? भीष्म तात्काळ म्हणाले, एवढेच ना, मग त्यात अडचण कसली, मी कीर्तनाला उभा राहीन. तुम्ही पेटीचा स्वर धरा, राधाकृष्ण आई सुंठवडा करून द्यायला आहेतच. 5 मिनिटात या आपणा सुंठवडा तयार करून देतील. आता मग उशीर का? चला बाबांकडे असेच जाऊ, शुभस्त शीघ्र. मशिदीत जाऊन बाबांची पूजा करण्यास मी कुठे सुरुवात करतो तोच बाबांचा प्रश्न, काय काका, काय चालले होते वाड्यात? गोंधळून काय बोलावे हे सुचेना. तोपर्यंत तोच प्रश्न पुन्हा भीष्मांना, काय बुवा, काय म्हणता, बोला. बाबांकडून अशी पृच्छा झाल्यावर ती भीत भीतच भीष्मांचा मनोदय मी बाबांच्या कानी घातला. तेव्हा बाबा म्हणाले, चांगलं काम आहे, करा की. पण बाबांची संमती दिली तरी मनात धाकधूक कायमचीच, सभामंडपाच्या खांबासारखं व्हायला नको. म्हणूनच दुसऱ्या दिवशी बाबा लेंडीवर गेले आहेत असे पाहून त्या सभामंडपात पाळणा बांधून सुद्धा टाकला. येतपर्यंत सर्व ठीक जमले. श्रोते सुद्धा अगदी वेळेवर कीर्तनासाठी हजर झाले. कीर्तन सुरू झाले. भीष्म उभे राहून गुरुस्तवन करीत आहेत. पेटीवर बसून मी सूर धरला आहे. राधाकृष्ण आई तिकडे सुंठवडा करत आहेत. तोच निरोप आला, काका तुम्हाला बाबा बोलवीत आहेत. बाबांचा निरोप घेऊन येणाऱ्या व्यक्तीचे एवढे शब्द कानाने ऐकले मात्र माझ्या छातीत धस्स झाले. पेटीच्या भात्यावरचा हात सुटला. मनाशी म्हणालो, हे गृहीत धरले होते तेच आता घडणार. बाबांचा रुद्रावतार आता प्रकट होणार. त्या प्रलयंकारी क्षोभात आता हे केविलवाणे कीर्तन राहते की काय कोण जाणे.
निमूटपणे मी पेटीवरून उठलो. हातापायातील बळ गेले होते तरी कसा बसा पायऱ्या चढून वर गेलो. बाबांच्या समोर उभा, हात जोडून उभा. घसा भीतीने कोरडा पडला होता तरी बोललो आणि म्हणालो, मी आलो आहे. मला पाहून बाबा तीव्रपणे बोलले आणि म्हणाले, कोणी बांधला आहे तो पाळणा येथे? कशासाठी बांधला आहे? दोन्ही हात जोडून आमचा उद्देश, योजना वगैरे संबंधीची माहिती मी त्यांना दिली. त्यांच्या आज्ञेने जन्मोत्सव साजरा करीत आहोत हे सांगितले. हे ऐकून ते म्हणाले, ते ऐकून घेऊन शांत होऊन बाबा म्हणाले, अरे कोणीतरी जाऊन दोन हार तरी घेऊन या रे. धावत जाऊन कोणी एकाने एका क्षणात दोन सुंदर हार आणले. त्यातील हे एक हार माझ्या गळ्यात स्वतःच्या हाताने घालून बाबा म्हणाले, तो दुसरा हार बुवांच्या गळ्यात घाला. हरिकथा करणाऱ्याच्या गळ्यात हार घालावा, त्याशिवाय हरिकथा कसली? बाबांच्या एवढ्या उत्तराने टांगणीस लागलेल्या आमच्या सर्वांचा जीव खाली पडला. सुटकेचा एक निश्वास सर्वांनी टाकला. मनाशी म्हणाले, आता कीर्तन निर्विघ्न पार पडेलच. भीष्मा आधीच बहुश्रुत. पोथ्या पुराणातील अनेक कथा, उपकथा, आख्याने त्यांच्या जिभेच्या शेंड्यावर. तशात श्री बाबांनी दिलेला हार गळ्यात. त्यांच्या वाणीत स्फुरण होण्यास किती अवकाश. भक्तिरसाची गंगा दुथडी वाहू लागली. भाविक श्रोते त्या गंगोघात पोहू लागले. अशा रीतीने रामजन्माचे कीर्तन होऊन रामजन्म झाला. सर्वत्र लाले लाल असा गुलालच गुलाल दिसू लागला. बाबांचा सबंध चेहराच नव्हे तर त्यांच्या डोळ्यांच्या पापण्याही गुलाबांनी माखल्या. हे पाहून सभा मंडपातील भक्त मंडळी म्हणू लागली, कौशल्याच्या मंदिरी ते श्रीराम असते श्री बाबांच्या सारखेच दिसले असते नाही? पण एवढ्यात काय झाले न कळे बाबांचा कोप झाला. अकस्मात भडकले. नरसिंह अवतार धारण केला. शिव्या शापांची लाखोली सुरू झाली. उठून ते पाळण्याकडे आवेशाने आले. जाऊन हातवारे करून म्हणू लागले, सोडा सोडा तो पाळणा आधी. कोणी बांधला तो येथे? कोणाच्या हुकमाने? बाबांचे शब्द ऐकून राधाकृष्णाईच्या छातीत धाकधूक सुरू झाली. मनात म्हणू लागल्या, लोकांच्याकडून मागून आणलेला तो पाळणा, तो आता कसला धड राहणार? बाबांच्या रागाच्या तडाख्यात सापडला की त्याचे तुकडे होण्यास उशीर नाही. पाळणा सोडण्यासाठी थरथर कापतच मी पुढे झालो. ते पाहून बाबांचा राग आणखीनच भडकला. धावून माझ्या अंगावर आले. मग कुठला पाळणा सोडणे आणि काय? एखाद्या खांबासारखा आम्ही जागच्या जागी खिळून उभा. बाबांच्याकडे पाहिले आणि त्यांचा रागाचा पारा उतरलेला दिसला. मग दुपारी पण पुन्हा मी विचारले तेव्हा म्हणाले, एवढ्यातच कसला पाळणा सोडतोस, अजून आपणास लागेल की. त्याचप्रमाणे तो दिवस उगवला. मग दुसऱ्या दिवशी गोपाळ काल्याचे कीर्तन झाले. ते झाल्यावर बाबा म्हणाले, आता पाळणा सोड. रामजन्माचा तो रोमांचकारी इतिहास सांगून बाबा काका महाजनी म्हणाले, जी गोष्ट एकदा अग्निदिव्यातून पार पडली तिला पुन्हा अग्निदिव्य नाही. साहजिकच रामजन्माचा सोहळा प्रतिवर्षी सुरू झाला. मग पुढील वर्षी भीष्म नव्हते म्हणून बिराड सिद्ध कवठ्याला बाळासाहेब सातारकरांना कीर्तनासाठी बोलवले. तिसऱ्या वर्षी तर रामाने त्यांना शिर्डीस ओढूनच आणले. म्हणाला, तुझ्या गावी चालू साली महामारीची साथ आहे ना, चल शिर्डीस, कर तिथे माझी सेवा. बाळाबुवा अर्वाचित तुका. त्यांनी येथे येऊन रामाची सेवा केली, निरपेक्षपणे केली आणि शिर्डी निवासी हा श्रीराम प्रसन्न झाला. म्हणाला, घे हे 500 रुपये तुझी बिदागी. कवठ्यांची जी 5 वर्षांची बिदागी त्या बाबांनी त्यांना एकाच वर्षात देऊन टाकली. मग पुढे एक दिवस दासगणू आले. तेव्हा सॉलिसिटर दीक्षित, नानासाहेब चांदोरकर, मी अशा सर्वांनी मिळून बसून विचार केला की यापुढे रामनवमीचा उत्सव दासगणूंना द्यावा, कारण नवमीचे आख्यान त्यांनी स्वतः रचले. वेळोवेळ प्रसंगी उपयोगी पडावे म्हणून ते माझ्या स्वाधीन केले. नामवंत कीर्तनकार म्हणून बाहेरून बाहेर लौकिक मिळवला. अशा परिस्थितीत आपल्या घरचा मनुष्य, बाबांचा प्रिय भक्त सोडून कीर्तनकाराला आम्ही असे बाहेर वणवण का फिरावे? कीर्तनकारासाठी आम्ही असे बाहेर वणवण का फिरावे? आमचा विचार बाबांच्या कानी घातला तेव्हा बाबांनी आनंदाने मान डोलवली आणि म्हणाले, ठीक आहे. पोलीस खात्यातून ओढून काढून शृंगाराऐवजी भक्तिरसाची माथवडी दासगणूंच्या कवनात करून बाबांनी त्यांना हरिकीर्तनासाठी गावोगावी पाठवले. संत चरित्रे लिहिण्याची आज्ञा केली. ती काय उगाच? ठीक आहे. हे बाबांचे संमतीदर्शक उद्गार ऐकून क्षणभर आम्हा सर्वांनाच वाटले की या उत्सवासाठी दासगणूंची निवड बाबांनी फार पूर्वीच केली होती. ती आम्हापैकी कोणासही त्या वेळेपर्यंत माहिती नव्हती. फार काय, खुद्द दासगणूंनाही तिचा या क्षणापर्यंत पत्ता नव्हता. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.